hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल तुम्ही बघितलं की माझी आणि माझ्या मिस्टरांची ओळख कशी झाली ते तुम्ही बघितलं. आता दुसऱ्या पार्टमध्ये तिथून पुढची स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्या मार्केटिंग कंपनीमध्ये आमची ओळख तर झाली. मग आता तिथून नागपूरवरून चंद्रपूरला यायचं होतं. तर माझ्या मिस्टरांचं ते ट्रेनिंग संपलं होतं. आता त्यांचं ब्रँच चंद्रपूरला जाणार होतं. तर आता त्यांच्या ब्रँचमध्ये नागपूरच्या हेड ऑफिसमधून 10 मुलामुलींची टीम निवडली होती. म्हणजे 5 मुलं आणि 5 मुली अशी 10 लोकांची टीम आणि त्यात मी पण होते. <clears throat> सोबतच माझे मिस्टरच मॅनेजर झाले नव्हते, तर त्यांच्यासोबत अजून एक मॅनेजर, त्यांच्याच लेवलचा अजून एक मॅनेजर पार्टनर म्हणून त्यांच्यासोबत येणार होते. आणि त्या मॅनेजरचं नाव होतं अमोल आणि माझ्या मिस्टरांचं नाव होतं मंगेश. आणि मग एक सिनियर मॅनेजर हँडवर्क घेण्यासाठी येणार होते चंद्रपूरला यांच्यासोबत. म्हणजे अशी आमची 13 लोकांची टीम आम्ही नागपूरवरून निघणार होतो. तर कार्यक्रम संपला. कार्यक्रम संपल्यानंतर मग आता आम्ही निघालो चंद्रपूरला येण्यासाठी. सगळ्यांनी बॅगा वगैरे घेतल्या आणि निघालो. आम्ही रेल्वे स्टेशनवरती पोचलो नागपूरच्या. दुपारी नागपूरवरून 1:30 की 2ची गाडी होती आणि आम्ही त्या गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये जागाच नव्हती, सीटा पूर्ण पॅक होत्या इथं. मग आम्ही 12-13 जणही सगळे रेल्वेचा दरवाजा असतो ना, त्या स्पेसमध्ये आम्ही बसून आलो. आम्ही आमच्या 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 बॅगा तिथे ठेवल्या आणि त्या बॅगांवरती आम्ही बसून आलो. तर माझे मिस्टर जेव्हा ते मॅनेजर होते तेव्हा ते माझ्यासमोरच उभे होते, असे समोरासमोरच उभे होते. तर हे लोक फील्डच्या गोष्टी करायचे. मला माझ्यासाठी आता ती फील्ड नवीनच होती. तर मग मला त्या फील्डबद्दल ज्या काही गोष्टी ते बोलत होते ना, त्या ऐकायला म्हणजे नवलच वाटायचं. म्हणजे आपापला अनुभव सांगत होते आणि माझे मिस्टर त्यांच्यासोबत बोलत होते. सारखे त्या मुलांकडे बघितलं की मी यांच्याकडे बघायचे. आणि माझे मिस्टर तुम्हाला खरंच सांग खूपच छान होते दिसायला. म्हणजे म्हणजे असे गोरा रंग आणि दिसायला नाजूक असे होते. मला राहून राहून मी मनामध्ये एकच विचार करत होते की इतक्या चांगल्या मुलांनी मार्केटिंग कशी काय केली असणार, खोटं तर बोलत नाही कंपनी, असं मला वाटत होतं. पण ते तसं नव्हतं. प्रत्येकालाच तिथे मार्केटिंग करावी लागत होती. तर माझ्या मिस्टरांनी सुद्धा मार्केटिंग केली होती आणि त्यांच्यासोबत जो मॅनेजर पार्टनर येणार होता त्यांनी सुद्धा मार्केटिंग केली होती. कारण तर अनुभवाशिवाय त्यांना पुढं काम करून घेता आलं नसतं. म्हणून ते सगळं ट्रेनिंग वगैरे, सेलिंगचं काम वगैरे करूनच मॅनेजर बनावं लागत होतं. तर असं तर आम्ही आलो आम्ही बसलो रेल्वेमध्ये आणि चंद्रपूरपर्यंत आलो. पण मी आणि माझे मिस्टर शब्दही बोललो नाही. म्हणजे आमची ओळख तर मॅडमनी त्या करून दिली होती रात्री, पण तरीही सकाळी किंवा दुपारी किंवा मग आम्ही पूर्ण ट्रेनमध्ये प्रवास केला नागपूर ते चंद्रपूर, तर माझे मिस्टर माझ्यासोबत बोलले नाही. आता त्यांनाही मी नवीनच होते आणि मलाही ते नवीनच होते, बोललोच नाही. तर मग आलो नागपूरवरून चंद्रपूरचा प्रवास तसाच झाला अबोलकीचा, म्हणजे बोललोच नाही आम्ही काही. आणि मग चंद्रपूरला येऊन पोहोचलो. चंद्रपूरला येऊन पोहोचलो आम्ही, ब्रँचवरती गेलो. आम्ही मुलींचं हॉस्टेल वेगळं, मुलांचं हॉस्टेल वेगळं असं होतं. आणि मग बस तिथून आता कामाला सुरुवात. आता माझ्या मिस्टरांचं काम तिथं कोणतं होतं, म्हणजे आम्ही तो पोहोचलो चंद्रपूरला.
तर चंद्रपूरला ब्रँचवर पोचल्यानंतर मग त्या ब्रँचचे मॅनेजर माझे मिस्टर आणि त्यांचा पार्टनर असे दोघंजणं होते. मग आता यांना आमच्याकडून काम करून घ्यायचं होतं सेलिंगचं, तर मी माझ्या मिस्टरांच्या हाताखाली सेलिंगचं काम करणार होते तिथे गेल्यानंतर आणि ते सुरुवात पण झाली. तर दुसऱ्या दिवशीपासून सुरुवात झाली. माझ्या मिस्टरांच्या हाताखाली मी काम करायची. तर मग तेच मग मीटिंग वगैरे सकाळी व्हायची 2 तासाची आणि त्याच्यानंतर मग मार्केटिंगसाठी बाहेर जावं लागत होतं प्रोडक्ट घेऊन. तर मग माझे मिस्टर आणि त्यांचे पार्टनर असे दोघंजणं मिळून ते प्रोडक्ट मुलांना मोजून द्यायचे, किती दिलं ते. आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या फील्डवर जायचो. नवीन नवीन असल्यामुळे माझ्याकडनं तेवढं सेल होतच नव्हतं. जेवढं झालं सेल तेवढं सेल करायचे आणि जेवढं वापस यायचं तेवढं वापस घेऊन यायचे. मग जेवढं सेल झालं त्याचा हिशोब ह्या मॅनेजर लोकांकडे द्यायचा, माझ्या मिस्टरांकडे आणि त्यांच्या पार्टनरकडे द्यायचा आणि मग जे प्रोडक्ट होतं ते रिटर्न द्यायचं, आपल्या रूममध्ये चाललं जायचं. तर असंच चालू झालं. पण या काळामध्ये जेव्हा ते मॅनेजर होते आणि मी त्यांच्या हाताखाली काम करत होते ना, तेव्हा आमचं बोलणं खूप जास्त नव्हतं, म्हणजे कामापुरतं बोलणं व्हायचं. मॅनेजर ते असल्यामुळे आम्ही जास्त काही बोलू शकतच नव्हतो. तर काही दिवस झाले, 2.5-3 महिने झाले होते मला तिथे जॉब म्हणजे काम करायला माझ्या मिस्टरांच्या हाताखाली. आणि त्यानंतर एक घटना घडली. त्या घटनेने आमच्या दोघांमध्ये एकमेकांविषयी राग निर्माण झाला आणि आमच्या दोघांमध्ये झाला 36चा आकडा. हे कसं घडलं ते तुम्हाला सांगते. तर एक मुलगी होती, गोंदियाची होती. तर ती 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 हिंदी सायडर होती, तिला जास्त काही मराठी वगैरे कळत पण नव्हतं आणि थोडीशी वयाने लहान होती ना, समजच असल्यासारखी होती, पण 18 वर्ष पूर्ण झालेली होती. तर आता माझ्या मिस्टरांनी तिला काहीतरी म्हणजे मराठीमध्ये असं काहीतरी गमतीमध्ये काहीतरी म्हटलं असणार, तर ती आमच्या ग्रुपमध्ये सांगत आली होती. आमचा 4-5 जणीचा जो ग्रुप होता त्या मुलांच्या दूर फक्त फील्डपुरतं आम्ही सोबत जायचो, पण काही तिथेसुद्धा काही थोडं इकडे तिकडे आम्हाला खटकलं तर लगेच आम्ही तोंडावरती बोलून द्यायचो. त्याच्यामुळे जेव्हा त्या मुलीनं माझ्या मिस्टरांनी गमतीमध्ये काहीतरी त्या मुलीला म्हटलं तर ती मुलगी आली आमच्या ग्रुपमध्ये सांगत आणि आमच्या ग्रुपमध्ये झाली चर्चा. तर आमच्या ग्रुपमध्ये चर्चा झाल्यानंतर मग आता त्यांना विचारणार कोण की तुम्ही असं असं का बरं म्हटलं मुलीला त्या, आता आम्ही आमचे आईवडील सोडून इकडे काम करायला येतो तुमच्या भरोशावर, तर तुम्ही असे जर मुलींना म्हणणार किंवा तुम्ही मुलींसोबत असे वागणार तर मग आम्ही कसं काही इथे काम करू ना. आमची चर्चा झाली. असा 4-5 जणीचा ग्रुप होता, तर त्यामध्ये आम्ही एकमेकीला म्हणाले की तू सरांशी बोल, तू सरांशी बोल, तू सरांशी बोल. तर कोणीच तयार नव्हतं. मग माझ्यावर आली वेळ की तू जाऊन बोल, तू बोलू शकते. तर ठीक आहे म्हटलं, मी बघते प्रयत्न करून. तर मग मी त्या मुलीच्या बाजूने माझ्या मिस्टरांना बोलायला गेले. माझ्या मिस्टरांना बोलायला गेले आणि मी ते माझे मिस्टर तर शांत उभे होते आणि मीच त्यांना 2-4 गोष्टी सुनावून टाकल्या. आमचे आईवडील कंपनीमध्ये कामासाठी पाठवतात तुमच्या भरोशावर, तर तुम्ही असे करता मुलींसोबत, असं तसं खूप जास्त बोलले तुम्ही माझ्या मिस्टरांना. तर माझे मिस्टर म्हणाले, मॅडम मी काही असं बोललो नाही, काही मी गमतीमध्ये बोललो त्या मॅडमला, पण ती मॅडम तुमच्यामध्ये वेगळंच सांगत आल्या असं म्हणून त्यांनी म्हटलं. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही म्हणता ते खरं असणार, ती म्हणते ते खरं असणार, तर मग आपण तिलाच बोलून घेऊ. तर मग तिला बोलवलं आम्ही आणि मग तिच्यासमोरच आम्ही दोघांनी मग खरं खोटं केलं. तर ती म्हणाली की जे माझ्या मिस्टरांनी तिला म्हटलं तेच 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 शब्द आणि तीच गोष्ट तिने तिथे सांगितली की सर जे म्हणत आहेत तेच सरांनी म्हटलं, पण मी त्याचा गलत अर्थ काढला असं ती म्हणायला लागली. मग तिच्यावर मी भडकले, म्हटलं तू मग आमच्याजवळ का सांगत आली, मग वेगळा अर्थ तू काढला आणि तू आमच्याजवळ सांगत आली आणि मग तुझ्याकडून भाग घेऊन मी यांच्यासोबत भांडायला आली <laughs> असं म्हणून मी माझ्या मिस्टरांसोबत, म्हणजे तेव्हा ते मॅनेजर होते, मी त्यांच्यासोबत भांडले. मुलींविषयी तुमची असा नजरिया आहे, मुलींविषयी तुम्ही असे बोलता, मुलींना तुम्ही रिस्पेक्ट देत नाही, असं तसं मी यांना बोलले. आणि त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना माझा खूप राग यायला लागला, माझा खूप राग करायला लागले आणि मी सुद्धा तिथून मग माझ्या मिस्टरांचा खूप जास्त राग करायला लागले की त्यानंतर मी यांच्यासोबत अजिबात बोलतच नव्हते आणि हे सुद्धा माझ्यासोबत बोलत नव्हते. कधीही काहीही काम पडलं तर मग यांचे जे पार्टनर होते अमोल सर, त्यांच्याशी बोलायचे, पण मी यांच्याशी अजिबात बोलत नव्हते. आम्ही समोरासमोर असलो तरी एकामेकाकडे बघत नव्हतो आणि ऑफिसमध्ये जरी आम्ही बसलो ना तरी एकामेकाकडे बघून कधी बोलत नव्हतो किंवा मग काही सांगायचं असलं तरी एकामेकाकडे कधी बघून सांगत नव्हतो. जर अशी वेळ आली की आम्हा दोघांना बोलायचं आहे त्यावेळेस मग हे एकीकडे बघायचे, माझ्याशी बोलायचे, मी सुद्धा मग दुसरीकडे बघायचे आणि त्यांच्याशी बोलायचे. असं चाललं तर 8-9 महिने आमची दुश्मनी वाढत गेली, आमच्यामध्ये 36चा आकडा झाला. मग मी माझ्या ग्रुपमध्ये कोणी नवीन आलं की त्या मुलीला असं सांगायचे की त्या सरांच्या दूर राहा, ते सर चांगले नाही, असं मी यांच्याबद्दल सांगायचे. आणि हे माझे मिस्टर मुलांना किंवा मुलींना सांगायचे त्या मॅडमच्या दूर राहा, ती मॅडम सायको आहे, ती जे काही सांगते तिच्यावर विश्वास करू नका, असे माझे मिस्टर सांगायचे मुलांना आणि मुलींना. तर असं चालू झालं ना, आमच्यामधला वाद मिटलाच नाही, बरेच महिने मिटला नाही, म्हणजे 8-9 महिने तरी मिटलाच नाही. मग माझं मला सांगितलंच होतं की त्या मार्केटिंग कंपनीमध्ये 4 महिन्याचं ट्रेनिंग असते, जे मार्केटिंगचं सेलिंगचं असते ते, पण त्या 4 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये टार्गेट असते, ते टार्गेट पूर्ण झाल्याशिवाय मॅनेजरचं पद मिळत नाही. मग ते टार्गेट पूर्ण करायसाठी तुम्हाला 1 वर्ष का लागेना, मग ते टार्गेट कंप्लीट करावंच लागतं. तर मला ते टार्गेट पूर्ण करायला 8 महिने लागले आणि प्रत्येक मुला मुलींना तिथे 6 महिने, 8 महिने, कोणाला 1 वर्ष असं लागत होतं. मला 8 महिने लागले होते. मग माझं 8 महिन्यात ते टार्गेट कंप्लीट, ट्रेनिंग पूर्ण झालं, टार्गेट पण कंप्लीट झालं आणि मग आता मला मॅनेजरचं पद मिळणार होतं. तर ते ट्रेनिंगसुद्धा पूर्ण झाल्यानंतर ऑफिशियल ट्रेनिंगसुद्धा परत घ्यावं लागते 2 ते 3 महिन्याचं. मग आता माझ्या मिस्टरांना प्रश्न पडला की आता एक तर आम्ही दोघंही बोलत नाही चांगले, आमच्या दोघांमध्ये वाद आहे, आमच्या दोघांमध्ये 36चा आकडा आहे, आम्ही एकामेकाचे तोंडही बघत नाही आणि एकामेकाकडे बघूनसुद्धा बोलत नाही. मग आता ऑफिसमध्ये सोबत बसून ट्रेनिंग द्यायचं म्हटलं तर शब्दापूट बोलावं लागणार. तर माझ्या मिस्टरांनी आयडिया केली आणि मला पाठवलं नागपूरला हेड ऑफिसला ऑफिशियल ट्रेनिंग घेण्यासाठी. तिथे मी 1 ते 1.5 महिन्याचं ट्रेनिंग घेतलं ऑफिशियल आणि नंतर मग तिथून मला परत माझ्या ब्रँचवरती चंद्रपूरला पाठवलं. माझ्या मिस्टरांच्या हाताखाली मी काम केलं होतं, त्याच्यामुळे हेड ऑफिसमधून मला ऑफिस देणं शक्यच नव्हतं, यांनाच ऑफिस ओपन करून द्यावं लागत होतं. त्याच्यामुळे मग परत मला चंद्रपूरला पाठवलं आणि चंद्रपूरला मग मी 1 महिना ऑफिशियल ट्रेनिंग घेत होते. मग आता आम्ही दोघंही सोबत ऑफिसमध्ये बसायचो.
मग सोबत दोघंही ऑफिसमध्ये बसायचो, तर मग बोलावं तर लागणारच. मग आता तेच थोडं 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 बोलण्याची सुरुवात केली. म्हणजे जास्त बोलतच नव्हतो, थोडी कामापुरतंच बोलत होतो तेव्हाही. काही दिवसाच्या पहिले म्हणजे माझं ऑफिशियल ट्रेनिंग मी नागपूरला घेत होते, तेव्हा तिथे एक लग्न झालेली लेडीज जॉईन झाली होती माझ्या मिस्टरांच्या हाताखाली मार्केटिंगचं काम करायला. तर तिचं नाव होतं विजया. तर मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजण ऑफिसमध्ये बसायचो. तर तिला असं काय वाटलं माहीत नाही, म्हणजे आमच्या दोघांविषयी तिला काहीतरी वाटलं आणि ती म्हणाली, ती मग आमच्या दोघांमध्ये लावालाव्या करायला लागली. सुषमा मॅडम अशा म्हणते की तुम्ही खूप आवडतात त्यांना, पण तुमच्या दोघांमध्ये भांडणं आहे, तुमच्या दोघांमध्ये व्यवस्थित बोलणं होत नाही, तर कसं सांगू मी सरांना, असं त्या म्हणतात. तर पण हे शब्द मी म्हटलेच नव्हते. आमच्यामध्ये 36 आकडा एवढा होता, आम्ही एकामेकाचे चेहरे पाहणं पसंत करत नव्हतो. तर मग आमच्यामध्ये म्हणजे स्वतःहून प्रेम होणं शक्यच नव्हतं. तर तिनं लावालाव्या सुरू केल्या. म्हणजे आता मी जे काही म्हटलं नाही ते त्यांच्याजवळ सांगत जायचे आणि माझ्या मिस्टरांनी काहीही म्हटलं नाही तरी माझ्याजवळ सांगत यायचे. रात्रीचे 12 वाजेपर्यंत घेऊन बसायची, सरांना यांच्याविषयी सांगत असायची. काही दिवस असंच चाललं, म्हणजे ती माझ्याविषयी त्यांना सांगायची, त्यांच्याविषयी मला सांगायची. तर असं आमच्या दोघांमध्ये ती लग्न झालेली लेडीज उतरली, आमच्या दोघांमध्ये जोडण्याचा प्रयत्न करायला लागली. काही दिवस असंच चाललं आणि मग एक दिवस ऑफिसमध्ये आम्ही बसलो होतो आणि मी चोरून माझ्या मिस्टरांना बघितलं, तर माझे मिस्टर मला बघत होते, तर माझ्याकडे बघत होते, तर मी त्यांना त्यांच्याकडे न बघताच म्हटलं, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. तर माझे मिस्टर म्हणाले की विचारा ना मॅडम. तर मी म्हटलं, सर तुम्ही विजय मॅडमजवळ माझ्याविषयी प्रेमाच्या भावना व्यक्त केल्या का? तर ते म्हणाले की नाही, मी असं काही बोललो नाही. तर परत माझे मिस्टर मला उलट म्हणतात की तुम्हीच त्या मॅडमजवळ माझ्याविषयी तुमच्या प्रेमाच्या भावना तुम्ही सांगितल्या. मी म्हटलं मी पण नाही सांगितल्या, कारण तर मला पण काही एवढा इंटरेस्ट नाही म्हटलं तुमच्यामध्ये, <laughs> मी पण नाही सांगितल्या. त्याला तुमच्या मनात माझ्याविषयी काही भावना नव्हत्या आणि तुम्ही त्या मॅडमला काही सांगितलं नाही, तर आणि माझ्या मनात सुद्धा तुमच्याविषयी काही भावना नव्हत्या आणि मी त्या मॅडमला काही सांगितलं नाही, तिनं का असं केलं, तर ते आपण तिला आल्यावर विचारू. तर ती आली फील्डवरून मार्केटिंगचं काम करून संध्याकाळी आली आणि संध्याकाळी आल्याबरोबर तिला आम्ही बसवलं. आम्ही तिघंही असं समोरासमोर बसलो आणि तिला म्हटलं की मॅडम बघा, आमच्या दोघांमध्ये असं काही नाही, दोघांच्याही मनामध्ये एकामेकाविषयी अशा प्रेमाच्या भावना नाही की बा आम्ही एकामेकांना पसंत करतो असं काही नाही, तरी तुम्ही मग आमच्यामध्ये लावालाव्या का केल्या? तर ती म्हणाली की मला असं वाटलं की तुमची जोडी चांगली दिसते, तुम्ही नाही म्हणू शकत की बा आमची जोडी चांगली दिसते, ते वरचा ठरवणार की आमची जोडी बनण्यालायक आहे की नाही बनण्यालायक आहे, तुम्ही नका ठरवू म्हटलं. मी भडकले तिच्यावर, मग तुम्हाला काय गरज पडली म्हटलं आमच्यामध्ये लावालाव्या करण्याची, अशा प्रेमाच्या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याची का गरज पडली, का गरज पडली म्हटलं. तर त्या म्हणाल्या मॅडम सॉरी, मी याच्यानंतर असं काही करणार नाही. तेव्हाच माझे मिस्टर म्हणताय की हे बघा सुषमा मॅडम, तुम्ही त्यांना काही म्हणू नका, त्यांना जे वाटलं ते त्यांनी म्हटलं, पण मला काही प्रॉब्लेम नाही असे हे म्हणाले. तेव्हाच म्हणाले मला काही प्रॉब्लेम नाही तुमच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहायला. मी म्हटलं तुम्हाला प्रॉब्लेम नाही पण मला प्रॉब्लेम आहे. हे यांनी लावालाव्या केल्या म्हणजे मी तुम्हाला सरळ उत्तर देणार असं नाही म्हटलं, पण मला विश्वास नाही म्हटलं मुलांवरती, त्याच्यामुळे मी तुम्हाला होकार तर काही सध्या देऊ शकत नाही, देत नाही. तर तेव्हा मग मला कळलं की नाही, यांच्या मनामध्ये माझ्याविषयी काय म्हणजे माझ्याविषयी भावना आहे असं मग मला तेव्हा कळलं. तर मग दुसऱ्या दिवशीसुद्धा मग यांनी मला विचारलं. तर परत काही दिवस असेच गेले आणि मग त्याच्यानंतर मग मी म्हटलं की हे बघा सर, मला खरंच विश्वास नाही, मुलांवरती विश्वास नाही आणि तुमच्यावर सुद्धा विश्वास नाही, तर त्याच्यामुळे मी होकार कसा देऊ असं मी यांना म्हटलं. तर मग हे म्हणाले की त्यांच्या मोठ्या ताईला मी तुमच्याविषयी आधीच सांगितलेलं आहे, तर एक महिन्याच्या आधीच सांगितलेलं आहे, म्हणजे यांच्या मनामध्ये आधीच भावना माझ्याविषयी होत्या, म्हणजे हे तेव्हा परत कळलं. तर मग मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही माझ्याविषयी तुमच्या मोठ्या बहिणीला सांगून ठेवलं आहे ना, तर ठीक आहे म्हटलं, मी त्यांच्याशी बोलते. ते म्हणाले की ठीक आहे. मग यांनी फोन लावला, कॉन्फरन्सवर मला पण घेतलं आणि मग पहिले ते आपल्या बहिणीशी बोलले आणि त्याच्यानंतर मग मी बोलले. तर मी यांच्या मोठ्या बहिणीशी बोलल्यानंतर मग कळलं की यांनी एखादी महिन्याच्या आधीच माझ्याविषयी सांगून ठेवलं होतं त्यांच्या बहिणीला की अशी अशी मुलगी आहे, मला ती आवडते असं यांनी सांगितलं होतं यांच्या बहिणीला. मी बहिणीशी बोलले तर त्याच्या बहिणीला म्हटलं मी सगळं सांगितलं की बघा आमचं पटत नाही, आमच्यामध्ये अजिबात आमच्यामध्ये चांगलं पटत नाही, जी मी तुम्हा तिघांनाही बघितलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिघंही खूप स्मार्ट आहात, मी सावळी आहे, दिसायला चांगली पण नाही आहे, तर मी तुमच्या घरामध्ये शोभणार नाही असं मी त्यांना फोनवरच म्हटलं होतं. तर ते म्हणाल्या की रंगारूपाचं काही घेणं देणं नाही अशा म्हणाल्या. आणि राहिली गोष्ट तुमच्या दोघांमध्ये पटत नाही तर प्रेमामध्ये भांडणं होतच राहतात, होतातच अशा त्या म्हणाल्या. तर ठीक आहे म्हटलं. यांच्या बहिणीशी बोलले आणि बहिणीशी बोलल्यानंतर मग मी माझ्या मिस्टरांना होकार दिला होता. ते आपल्याला असं वाटते ना की नाही, आपल्याला कोणीतरी विचारत आहे, ती गोष्ट माहीत असणारी एखादी व्यक्ती तरी पाहिजे ना, म्हणून मग मी यांच्या बहिणीशी बोलले होते. मी आता तर विश्वास बसला की नाही की मी तुझ्यावर प्रेम करतो आणि माझ्या बहिणीला सुद्धा मी सांगून ठेवलं आहे, तर असं यांनी म्हटलं. तर बहिणीशी बोलल्यानंतर मी यांना होकार दिला आणि मग तिथून आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.